आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
बागलाण तालुक्यातील धांद्री गाव शिवारातील रस्त्यांची आणि नाल्यांची अवस्था अत्यंत दयनीय असून स्थानिक नागरिक वर्षानुवर्ष या समस्येचा सामना करत आहेत. सटाणा मालेगाव महामार्गालगत व गिरणा नदीच्या काठी वसलेले हे गाव साधारणपणे 50 वर्षापूर्वी गिरणामाईला आलेल्या पुरानंतर मळ्यांमध्ये स्थलांतरित झाले. मात्र आजही गावात रस्त्याचा प्रश्न तसाच प्रलंबित आहे. दर निवडणुकीत आश्वासनं मिळतात, पण प्रत्यक्षात कामं काही होत नाही. गावाच्या उत्तरेस सह्याद्री पर्वतरांगा असल्याने तेथून येणारे पावसाचे पाणी सरळ गिरणा नदीकडे वाहते. परिणामी नाला आणि रस्ता एकच होऊन पावसाळ्यात वाहतूक ठप्प होते. काही वेळा घराबाहेर पडणे सुद्धा कठीण होते. जर एखादी आपत्कालीन घटना घडली तर पाहुणे किंवा नातेवाईक रस्त्याच्या अवस्थेमुळे परत फिरतात. ही परिस्थिती गावकऱ्यांसाठी अत्यंत वेदनादायक आहे. धांद्री हद्दीत शिवनाला पांदी, बोवावाडी पांदी आणि पिंपळा नाला पांदी या ठिकाणी परिस्थिती अधिकच बिकट असून याच ठिकाणचे काही दृश्य स्थानिकांनी टिपले आहेत. या ठिकाणी गावकऱ्यांचा तीव्र आक्रोश पाहायला मिळतो. या पार्श्वभूमीवर माननीय जिल्हा परिषद सदस्य प्रशांत बच्छाव यांनी अलीकडेच नाल्यालगतच्या शेतकरी बांधवांना दिलासा देत शिवनाला व पिंपळा नाल्याला पांदीची पाहणी केली असून लवकरच या कामांना गती देण्याचं आश्वासन दिलं आहे. अवकाळी पावसामुळे नाल्यात अजूनही पाणी साचलेलं असून ते पूर्ण आटण्यासाठी 2 ते 3 महिने लागू शकतात. त्यामुळे पहिल्यांदा रस्त्याचे रुंदीकरण आणि नाल्याचे नियोजनबद्ध बांधकाम होणे अत्यावश्यक आहे. आता पाहायचे म्हणजे या नागरिकांना खरा न्याय केव्हा मिळतो हे. शिरपूर मर्चंट बँक घोटाळा. शिरपूरमध्ये लाखो ठेवीदारांच्या विश्वासाशी खेळणाऱ्या मर्चंट बँक घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार अखेर पोलिसांच्या ताब्यात आलाय. फरार आरोपी महेश उर्फ गोपाल गुजराती, जो या आर्थिक गैरव्यवहाराचा प्रमुख लोन ऑफिसर होता, त्याला पोलिसांनी काही महिन्यांच्या पाठपुराव्यानंतर अटक केली आहे. सुमारे 13 कोटी 75 लाख रुपयांच्या आर्थिक अपहारामुळे अनेक ठेवीदारांचे आयुष्यभराचे कष्टाचे पैसे धोक्यात आले आहेत. या प्रकरणात एकूण 46 जणांविरुद्ध गुन्हा दाखल असून यात बँकेचे अधिकारी, कर्मचारी, माजी चेअरमन आणि कर्जदारांचा समावेश आहे. बनावट कर्ज, नियमबाह्य व्यवहार आणि खात्यात फेरफार करून बँकेतील निधीचा अपहार केल्याचा धक्कादायक तपशील समोर आला आहे. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास जलद गतीने सुरू आहे. पोलिसांनी केलेल्या निर्णायक कारवाईमुळे ठेवीदारांमध्ये आता दिलासा आणि न्याय मिळेल अशी अपेक्षा निर्माण झाली आहे. आर्थिक गुन्हे हे समाजघातक असल्याचे पोलिसांचे मत असून अशा प्रकारच्या फसवणुकीत सहभागी कोणालाही सूट दिली जाणार नाही, असा इशारा पोलीस दलाने दिला आहे.
शिंदखेडा तालुक्यातील बामणे गावात आज सकाळी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. गावातील पशुवैद्यकीय दवाखान्याचे प्रमुख अधिकारी डॉक्टर समाधान पडघाण यांनी दवाखान्यातच गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं समोर आलंय. स्थानिक ग्रामस्थांनी सकाळी दवाखान्याचे दार बराच वेळ बंद असल्याचे पाहून संशय घेतला. दार उघडून पाहिले असता आत डॉक्टर पडघाण यांनी गळफास घेतल्याचे दिसून आले. घटनास्थळी दोंडाईचा पोलीस ठाण्याचे कर्मचारी तात्काळ दाखल झाले असून पंचनामा व तपासाची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान डॉक्टर पडघाण यांच्या खिशात एक चिठ्ठी सापडली असून त्यामध्ये मी स्वतःहून आत्महत्या केली आहे असे लिहिले असल्याची माहिती मिळत आहे. मात्र आत्महत्येचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. या घटनेने वैद्यकीय क्षेत्रासह संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. शिंदखेड्यात 5000 विद्यार्थ्यांसह शिक्षकांचे सामूहिक राष्ट्रगीत गायन. शिंदखेडा येथील सहकार महर्षी दादासाहेब रावल शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतर्फे वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण झाल्याने सामूहिक गीत गायनाचा कार्यक्रम दिनांक 7 रोजी किसान विद्यालयाच्या प्रांगणात पार पडला. या शहरातील 11 शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, पंचायत समिती शिक्षण विभाग व शहरातील नागरिक सुमारे 5493 जणांनी वंदे मातरम गीत सामूहिक गायले. अध्यक्षस्थानी तहसीलदार नितीनकुमार देवरे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक केदारनाथ कवडीवाले, दोंडाईचा अप्पर तहसीलदार संभाजी पाटील, गट विकास अधिकारी रमेश नेतनराव, मुख्य अधिकारी श्रीकांत फागणेकर, गट शिक्षण अधिकारी DS Sonawane, Yogidatta Maharaj, पत्रकार भिका पाटील, दुर्गरक्षक गोकुळ देवरे, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे मुख्य समन्वयक YB Patil, प्रभारी गटनिदेशक KH Sawale उपस्थित. गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. कार्यक्रमात जिल्हा परिषद शाळा 163, माध्यमिक शाळा 104 व नगरपालिका शाळा 6 अशा एकूण 273 शाळांनी सहभाग नोंदवला. तसेच राष्ट्रगीत जागृतीसाठी घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धेतील विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात प्रमाणपत्र देण्यात आले. केदारनाथ कवडीवाले यांनी वंदे मातरम या गीताचा इतिहास सांगितला. कार्यक्रमासाठी SR Bharti, JP More, Abhijit Buwa, Prashant Patil, Sanjay Patil Waikar, CM Mahamuni, SS Gund, Bhagwat Digrale, DS Deore, Shrimati Chaudhari, DU Patil यांच्यासह ITI व पंचायत समिती शिक्षण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केलेत. शिरपूर शहर पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, 4 तासात जबरी चोरीतील दोघं आरोपी गजाआड. शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने केवळ 4 तासांच्या आत जबरी चोरी करणाऱ्या 2 आरोपींना अटक करून आर्टिगा कार, रोख 20,000 रुपये, मोबाईल आणि हत्यारासह 6.5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय.
फिर्यादी जहांगीर खान दिलदार खान, वय 35, राहणार मालेगाव यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 7 नोव्हेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता शिरपूर येथील वनविभाग कार्यालयाजवळ तिघ अज्ञात इसमांनी चाकूचा धाक दाखवून 20,000 रुपये, मोबाईल आणि इर्टिगा कार MH 04 FZ 7737 जबरदस्तीने हिसकावून नेली. आरोपींनी नंतर फिर्यादीच्या भावाला फोन करून गाडी परत देण्यासाठी 50,000 रुपयांची मागणी केली होती. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाने वेगाने तपास सुरू केला. 4 पथके तयार करून विविध ठिकाणी शोधमोहीम राबवण्यात आली. अखेर गुप्त माहितीच्या आधारे रामसिंग नगर येथील RC Patel शाळेजवळ आर्टिगा कार आढळून आली. तेथे दोघं संशयितांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. अटक आरोपी राकेश रावण कोळी, वय 29, विजय सुरेश निकुंभे, वय 30, राहणार गुजरखेडे, तालुका शिरपूर, त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला. पांढरी इर्टिगा कार किंमत रुपये 5 लाख रुपये, मोबाईल फोन किंमत 10,000 रुपये, रोख रक्कम 20,000, एक धारदार चाकू, एकूण किंमत 6,30,000 रुपये. आरोपी विजय निकुंभे याच्यावर यापूर्वीही चोरीसह इतर गुन्हे नोंद आहेत. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, पोलीस उपनिरीक्षक दीपक कुशारे आणि डीबी पथकातील अंमलदारांनी केली. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यशवंत 100 पूर्व कार्यकर्ता स्नेह संमेलन मेळावा. मी समाजाचा, माझ्या देशाचा हा जो भाव आणि संस्कार विद्यार्थी परिषदेने आपल्यात रुजवला आहे तो कृतीत उतरायला हवा. या शताब्दी वर्षात पंचपरिवर्तन या विषयातून समाजासाठी काहीतरी घडवण्याचा प्रयत्न अनेक कार्यकर्त्यांनी करावा. निदान मी समाजाचं काहीतरी देणं लागतो हा यशवंतरावांनी दिलेला संस्कार जगवत आपण सामाजिक कामात उतरलं पाहिजे, असे प्रतिपादन सहकार भारतीचे अखिल भारतीय संघटन मंत्री संजय पाचपोर यांनी केले. अभाविप तर्फे प्राध्यापक यशवंतराव केळकर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त यशवंत 100 हा पूर्व कार्यकर्ता हितचिंतक स्नेह मेळावा हिरेभवन येथे संपन्न झाला. प्रसंगी श्री पाचपोर बोलत होते. ते म्हणाले, कार्यकर्ता हा केवळ संघटनेपुरता मर्यादित न राहता समाज, राष्ट्र आणि शिक्षण क्षेत्रात योगदान देणारा असावा. स्वागत अध्यक्षा रेणुका बेलपाठक, ज्येष्ठ विधिज्ञ जी. व्ही. गुजराती, वक्ते प्राध्यापक प्रकाश पाठक, शहर मंत्री मयुरी जाधव, जिल्हा प्रमुख प्राध्यापक हेमंत जोशी, पूर्व अध्यक्ष अरविंद जोशी, देवगिरी प्रदेश संघटन मंत्री सिद्धेश्वर लटपटे आदींनी प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन केले. प्रास्ताविक प्राध्यापक प्रकाश पाठक यांनी केले. सूत्रसंचलन नंदू ठोंबरे, अश्विनी वावदे, शिल्पा कुलकर्णी यांनी केले. यशवंतराव केळकरांचे आयुष्य दीपस्तंभ अभाविपने देशातील असंख्य देशभक्त, समाजभान असलेले नेतृत्व घडवले आहे.
या संघटनेच्या घडणीत कैलासवासी यशवंतराव केळकर यांचे योगदान हे अतुलनीय आहे. त्यांचे आयुष्य हे संघटनात्मक कार्य करणाऱ्यांसाठी प्रेरणादायी दीपस्तंभ असल्याचे पालकमंत्री जयकुमार रावल म्हणाले. यावेळी प्रकट मुलाखत, अभिवाचन कार्यक्रम, अलका व अरुण करमरकर ठाणे व रवींद्र सोनवणे पुणे यांची प्रकट मुलाखत रेणुका बेलपाठक यांनी घेत कैलासवासी यशवंतरावांच्या जीवनातील प्रत्यक्ष अनुभवांचे कथन केले. कार्यक्रमात नितीन ठाकूर यांनी पूर्व कार्यकर्त्यांच्या मनातील संकल्पना मांडली. अभिवाचन कार्यक्रम मिलिंद भणगे पुणे व त्यांची टीम मुंबई यांनी.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदच्या मी कार्यक्रमासाठी आलो होतो. यशवंतराव केळकर यांच्या आयुष्यावर चर्चा, यांच्या आयुष्याच्या विविध पैलूंची माहिती घेणं आणि समाजासमोर त्यांच्याबरोबर काम केलेले, त्यांच्यानंतर काम केलेले अनेक त्यांना मानणारे जाणणारे लोक यांच्या माध्यमातून समजून घेण्याचा आजचा हा त्यांच्या शताब्दीनिमित्त हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून जगातली एक आगळी वेगळी आणि अशी संघटना दुसरी कुठंच नाही, अशी देशभक्तांची खाण असणारी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही संघटना मागच्या 100 वर्षामध्ये घडली आणि घडत असताना या देशामध्ये अनेक राजकीय नेतृत्व या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदच्या खाणीमधनं तयार झालेले हे अनेक रत्न आहेत. परंतु अखिल भारतीय विद्यार्थी परिषदला घडवण्यामध्ये अनेकांचं योगदान आहे. त्यातलं एक मोठं योगदान म्हणजे आणि मोठं नाव म्हणजे यशवंतराव केळकरजी. म्हणजे कल आज और परसो अशा घरचं म्हणजे 70, 80, 90, 2000 या सगळ्या वेगळ्या वेगळ्या दशकांमध्ये काम केलेले आणि आत्ता कॉलेजमध्ये असलेले मुलं, या सगळ्यांचा हा मेळावा आहे.
सेंद्रिय शेतीला IAS Nirupama Dange यांची भेट. पंतप्रधान PM धनधान्य योजनेच्या धुळे जिल्हा नोडल अधिकारी व भारतीय प्रशासन सेवेतून सेवा देणाऱ्या माननीय निरुपमा डांगे यांनी धुळे तालुक्यातील मौजे वडणे येथील सेंद्रिय शेती प्रकल्पाला भेट देत विविध कृतिशील, स्वावलंबी आणि नाविन्यपूर्ण प्रयोगांची पाहणी केली. परिसरातील शाश्वत शेतीला चालना देणाऱ्या या प्रयोगांचे त्यांनी कौतुक व्यक्त केले. सकाळपासून संध्याकाळपर्यंत झालेल्या या भेटीत विविध मॉडेल प्लॉट्स, देशी बियाणे संवर्धन, जैविक खत निर्मिती, शेणखत, जीवामृत, दशपर्णी, वर्मी कंपोस्ट, मिश्र पीक पद्धती, ॲग्रोफॉरेस्ट्री, पाणी संवर्धन मॉडेल आदींचे सविस्तर प्रात्यक्षिक दाखविण्यात आले. मॅडम डांगे यांनी शेतकऱ्यांच्या स्वावलंबी उपक्रमाची प्रशंसा करत समाधान व्यक्त केले. यावेळी सूरज जगताप, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी हितेंद्र सोनवणे, प्रकल्प संचालक आत्मा धुळे श्रीमती प्रज्ञा मोरे, उपसंचालक कृषी धुळे श्रीमती माधुरी गायकवाड, तालुका कृषी अधिकारी धुळे प्रवीण पवार, कृषी पर्यवेक्षक लामकाणी संजय देवरे तसेच कृषी विभागातील कर्मचारी, कृषी विभागाने स्थळ नियोजन करून विविध कृषी तंत्र प्रदर्शन सुसज्ज केले होते. स्थानिक ग्रामपंचायत व ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग. वडणे गावातील स्थानिक नेतृत्व आणि ग्रामस्थांनी देखील उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
उपस्थितांमध्ये प्रमुख उपस्थिती आदर्श ग्रामसेवक पुरस्कार प्राप्त ग्रामसेवक प्रवीण बोरसे, तलाठी भाग्यश्री बोरसे, माजी सरपंच भटू गिरासे, गिरधर चैत्राम पाटील, हॉटेसिंग गिरासे, राजेंद्र पाटील, राजेंद्र शामराव पाटील, पुंडलिक कोळी, प्रमोद संजय पाटील, राहुल पाटील, नारायण पाटील, संजय कोळी बुरझड या सर्वांच्या समन्वयाने भेट यशस्वी ठरली. या भेटीमुळे वडणे येथील सेंद्रिय शेती प्रकल्पाला नवे प्रोत्साहन मिळाले असून ग्रामस्थांमध्ये आत्मविश्वास वाढला आहे. स्थानिक शेतकरी सेंद्रिय पद्धतीने स्वावलंबी होऊ शकतात, हा संदेश व्यापक पातळीवर पोहोचल्याचे मत कृषी अधिकाऱ्यांनी व्यक्त केले. श्री शुक्ल यजुर्वेदी गोवर्धन ब्राह्मण मंडळ धुळेतर्फे रविवारी सत्कार समारंभाचे आयोजन. श्री शुक्ल यजुर्वेदी गोवर्धन ब्राह्मण मंडळ धुळे यांच्या वतीने दिवाळी स्नेह मेळाव्यानिमित्त विद्यार्थी गुणगौरव व सत्कार सोहळा 2025 आयोजित करण्यात आला आहे. हा प्रेरणादायी सोहळा रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजता सैनिक लॉन, संतोषी माता मंदिराजवळ, धुळे येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट बाबा जोशी यांनी दिली. या सोहळ्यात पुरोहित सत्कार 55, दाम्पत्य सत्कार 35, ज्येष्ठ नागरिकांचा आणि 50 वर्ष वैवाहिक जीवन पूर्ण केलेल्या दाम्पत्यांचा 40 सत्कार, विद्यार्थी गुणगौरव 80 सत्कार, विशेष सत्कार 15 हे सत्कार आयोजित करण्यात आले आहेत. या सोहळ्यात समाजातील शैक्षणिक, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव पुरस्काराने सन्मान होणार आहे. तसेच 75 वर्ष पूर्ण केलेल्या ज्येष्ठ नागरिकांचा आणि समाजातील एकता, परस्पर स्नेह आणि नव्या पिढीला प्रेरणा देण्याचा हेतू या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असल्याचे मंडळातर्फे अध्यक्ष श्री ॲडव्होकेट RD Joshi यांनी सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार गिरीश महाजन, माजी जलसंपदा मंत्री, सत्कार मूर्ती कॅप्टन आशिष दामले, अध्यक्ष परशुराम आर्थिक विकास महामंडळ मुंबई, प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, प्रशासकीय अधिकारी, मुख्यमंत्री सचिवालय मंत्रालय मुंबई, प्रमुख उपस्थिती आमदार अनुपजी भैया अग्रवाल, समन्वयक सुरेश मुळे, अध्यक्ष अखिल भारतीय बहुभाषी ब्राह्मण महासंघ महाराष्ट्र प्रदेश जालना, प्रमुख अतिथी दीपक रणनवरे, अध्यक्ष ब्राह्मण सर्वसंघ समिती महाराष्ट्र प्रदेश जालना यांचा समावेश राहणार. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अध्यक्ष ॲडव्होकेट RD Joshi, उपाध्यक्ष मेघश्याम दीक्षित, राजश्री मुळे, सचिव विजय नरहर पाठक, सहसचिव विनोद कुलकर्णी, खजिनदार प्रकाश जोशी, कार्यकारिणी सदस्य यादवराव जोशी, धर्मेंद्र पाठक, विनोद जोशी, रमेश जोशी, देवेंद्र पाठक, महिला कार्यकारिणी सदस्य वसुधा पाठक, सीमा जोशी, प्रीती जोशी, कार्याध्यक्ष प्रकाश कुलकर्णी, सुभाष कुलकर्णी, मोहन पाठक, तालुका प्रतिनिधी विलास जोशी, रामेश्वर पाठक, चंद्रकांत कुलकर्णी यांनी नियोजन केले आहे. या उपक्रमाचे नियोजन अध्यक्ष ॲडव्होकेट RD Joshi यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येणार आहे. मंडळाचे सर्व पदाधिकारी, सचिव व सदस्यांनी एकत्रितपणे या सोहळ्याची तयारी केली. कार्यक्रमात समाजातील सर्व मान्यवर नागरिक आणि बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवावा असे आवाहन आयोजकांनी.